स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धा पथकाकडून अवैध दारू विक्रेत्यांवर धडक कारवाई करण्यात आली आहे. हिंगणघाट पोलीस स्टेशन परिसरात वर्ध्याचे स्थानिक गुन्हे शाखा पथक अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मौजे सुलतानपूर शिवार या ठिकाणी एका पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटी कारवर सापळा रचून दारूबंदीबाबत कारवाई करण्यात आली असता कारमध्ये असलेल्या आरोपींना पोलिसांचा सापळा लक्षात येताच ते कार जागी सोडून अंधाराचा फायदा घेत पसार झाले. पंचसमक्ष कारची पाहणी केली असता त्यात 32 सीलबंद देशी दारूचा माल आढळून आल्याने हा माल आणि कार असा 9,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करत आरोपी दीक्षित उर्फ घुटली भगत आणि सुदन भगत यांच्या मालकीचा हा मुद्देमाल असल्याचं निष्पन्न झाल्यानं त्यांच्यावर हिंगणघाट पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सागर कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या आदेशानुसार पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, Hinganghat, Wardha.